अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्याची लक्षणं काय आहेत, तर तीच लक्षणे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यातलं पहिलं लक्षण आहे, घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरामध्ये ऊर्जा म्हणजेच एखादी एनर्जी नसल्यासारखं वाटतं, गिळून गेल्यासारखं वाटतं. हे आहे त्याचं पहिलं लक्षण. दुसरं लक्षण आहे, मनात सतत वाईट विचार येतात आणि अनेकदा असं वाटतं की जीवन संपवावं, असं कधी कधी मनात वाईट विचार येतात. तिसरं लक्षण आहे, घरात सतत तोटे आणि नुकसान होते आणि कोणत्याच कामात यश मिळत नाही. चौथं लक्षण आहे, घरातील साहित्य सतत तूटफूट, TV, fridge, washing machine, मिक्सरची इलेक्ट्रॉनिक साधने ही वारंवार खराब होत असतात. पाचवं लक्षण आहे, घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडते आणि हे आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाहीत. सहावं लक्षण आहे, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत एखाद्याला काळजी वाटणं किंवा चिंता वाटत राहते आणि पुढे जाऊन त्याचं रूपांतर हे डिप्रेशनमध्ये होतं आणि डिप्रेशनमध्ये गेल्यावर माणसाला खूप काही आजारसुद्धा होऊ शकतात. तर सातवं लक्षण आहे, काम शेवटच्या टप्प्यात अडकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते आणि आपल्याला सतत वाईट स्वप्न पडत असतात. त्यातलंच आठवं लक्षण आहे, घरात कुणीतरी असल्याचा सतत भास होणे. तर बघा मित्रांनो, घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे आपल्याला कसं ओळखावं ते त्याचं उदाहरण मी तुम्हाला एक सांगते. तर काय करायचं, एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल त्याच्यामध्ये मिक्स करा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका आणि हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा आणि 24 तासानंतर हा ग्लासमधील पाण्याकडे जवळ निरखून पहा. जर समजा पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्हिटी एनर्जी आपल्या घरामध्ये जास्त आहे. आणि जर रंग बदललाच नसेल तर रंग न बदलण्याची कारणे ही वेगळीही असू शकतात. तर समजा तुम्हाला असं कळालं की निगेटिव्ह एनर्जी आहे तर त्याचे उपायही असतील. हो, तर त्यावरती काही उपाय आहेत ज्याचा उपयोग करून आपण आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी घालवू शकतो. त्यातलाच पहिला उपाय आहे, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात एक चमचाभर खडे मीठ घालून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजेच काय, तर मोठं मीठ. आणि हा उपाय मात्र तुम्ही गुरुवारी हा उपाय अजिबात करायचा नाही.
तो कोणत्याही दिवशी करा, पण गुरुवार सोडून प्रत्येक दिवशी तुम्ही खडा जो आहे मिठाचा खडा तो पाण्यामध्ये घालून त्या पाण्याने घरची फरशी पुसून घ्या, जेणेकरून आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडेल. दुसरा उपाय आहे, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असलेल्या व्यक्तीला लहान मोहरी, मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन ते 3 वेळा त्या माणसावरून उतरवा, म्हणजे दृष्ट काढा. तिसरा उपाय आहे, किचनमध्ये लाल कपड्यात 1.25 किलो मीठ बांधून ठेवा आणि हे मिठाची फुरसुंडी बाहेर कोणत्याही व्यक्तीला दिसणार नाही अशी ठेवा आणि प्रत्येक महिन्याला जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा आणि जे जुने मीठ आहे ते काढल्यानंतर ते वाहत्या पाण्यात तलावामध्ये टाकून द्या आणि प्लॉटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करा. चौथा उपाय आहे, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. पाचवा उपाय आहे, घरात हनुमान चालीसा नेहमी ऐका. सहावा उपाय आहे, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूनी दिवे प्रज्वलित करा. याच्या आधी मी तुम्हाला एक सांगितलं की हनुमान चालीसा वाचा. तर हनुमान चालीसा वाचतानाचे काही नियम आहेत जे आपल्याला खूप पाळावे लागतात. तर त्याचे नियम काय आहे त्याबद्दलचा व्हिडिओ मी बनवणार आहे, तो तुम्ही आवर्जून पहा. तर मी याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं की निगेटिव्ह एनर्जी असल्याची लक्षणं काय आणि जर असतील आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी तर त्यासाठीचे काही उपायही सांगितले आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याही घरामध्ये अशी निगेटिव्ह एनर्जी पसरलेली आहे जेणेकरून त्याचा तुम्हाला त्रास होत आहे, तर ते घालवण्यासाठीचे उपाय तुम्ही अवश्य करून पहा. आणि जर तुम्हाला त्याचा काही अनुभव येत असेल तर तो तुमचा अनुभवसुद्धा माझ्याशी शेअर करा. तर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.